नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मते मागायला आल्यावर आमच्यासाठी काय केले याचा जाब विचारा, पालकमंत्री डॉक्टर सावंत यांचे ग्रामस्थांना आवाहन. आता नेत्यांची काळजी करू नका, स्वतःची काळजी करा. गावच्या विकासासाठी एकत्र येण्याचे आवाहन. शेतकऱ्यांच्या हितासाठी चांदणी धरणात पाणी आणण्यासाठी हिंगणगावचा कॅनॉल फोडून पाणी आणले. 2023चा दुष्काळ शेवटचा ठरेल. उजनी धरणाच्या पाण्यामुळे आता तालुक्यात हरित क्रांती घडणार, पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची घोषणा.
अजूनही भुरटी लोक येतील, आपल्याला असं करावं लागेल, हा माझा पाहुणा, तो माझा सोयरा, ते आपल्याला ह्याच्यातलं, ती नात्यातलं, ती गोत्यातलं. अरे हे सगळं ठीक आहे, येणार माझाच 500 रुपयाचा तू शाल हार घेणार, पण जाताना देऊन काय जाणार आहे?
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. मते मागायला आल्यावर आमच्यासाठी काय केले याचा जाब विचारा, असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी परंडा तालुक्यातील पिंपळवाडी येथे बोलताना केलंय. मागील आठवड्यात सावंत यांनी तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला व मतदारसंघात केलेल्या विकास कामांची पाहणी केली आहे. यावेळी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, गौतम लटके यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सावंत यांनी माजी आमदार राहुल मोटे यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळी सावंत म्हणाले की 2023 सालचा दुष्काळ अखेरचा असून पाडव्यापर्यंत उजनी धरणाचे पाणी सीना कोळेगाव प्रकल्पात आल्यावर तालुक्यात हरित क्रांती होणार आहे, असं सावंत यांनी म्हटलं आहे.
आता आपण नेत्याची काळजी करायची नाही, आपण आपली काळजी करायची, हे ध्यानात ठेवा. आपण सेंटरला आमच्यासाठी काय, त्याच्यानंतर मग तुझ्यासाठी काय, ही भाषा चालू ठेवा. आरला कार इथनं पुढं मी मत मागू, मी मत मागायला आलो तर तुमचा विकास आम्हाला तू काय केलं हे दाखव. हा सूर्य हा चैत्र, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, ही भूमिका गावकऱ्यांनी ठेवली पाहिजे, कुठल्या का पक्षाचा असेल. आणि मग गावच्या विकासासाठी एकत्र आणि मग एकत्र भूमिका घेणं अपेक्षित आहे. आता माझ्या पुढे जे निवेदन दिले यांनी बोलून दाखवलं, हे 75 लाखाचा निधी आलाय. तुम्ही लक्षात घ्या, 2019 ला सुद्धा बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांतीच्या माध्यमातून आपल्या चांदीमध्ये पाणी आणण्यासाठी आपण जवळपास 1.5-2 कोटी रुपये खर्च करून हिंगणगावला तोडला डोंगर, त्या ठिकाणचं सगळं यापर्यंत नाला खोलीकरण, सरळीकरण, ओढा खोलीकरण, सरळीकरण इथपर्यंत पाणी आणलं, आणलं की नाही? आणि कुठलेही परमिशन न घेता आपण तो कॅनल तोडला आणि पाणी इकडे आणलं, आणलं की नाही? आणलं की नाही? आणि मग त्याला पत्र कोणी दिलं, विरोध कोणी केला, बुजवायला कोणी सांगितलं, माहिती घ्या. पत्र कोणी दिलं, हे बंद करा, हे कशाला पाणी आणलंय? आ बाबा, हे तर कॅनलच फोडलाय. माझी लेकरं बाळ, माझी गावाच्या गावं जर तान्यानं भुकेले असतील, मी धरण सुद्धा फोडायला येणार नाही. अजून तू काय बघितलं ह्या गोष्टीचं? ही धरणं, ही कॅनल कोणासाठी आहेत? जनतेसाठी आहेत ना, जनतेच्या पैशातून उभा राहिलेले आहेत. कायदा कानून नंतर हो, ते नंतर होत राहील. सगळ्या पिढ्याना पिढ्या बर्बाद झाल्यावर मग त्याचा विचार करायचा का? आणि ही पत्र कोणी दिली माहिती घ्या. माझ्या आमदारांनी पत्र दिली, हे फोडू नका, हे करू नका. एक पाटी मुरून टाकायचं तर दूरच राहिलं. आता आपण एवढा मुरून टाकला सर, असं का त्याची रॉयल्टी का भरून घेतली नाही? अरे रॉयल्टी न भरता आम्ही मुरून उचलायला काय मूर्ख आहे का? आम्हाला माहित आहे ना, ज्यावेळेस 10 लाखाचं काम आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चातनं करतो, त्या ठिकाणी 50,000 रॉयल्टी भरणार नाही का? हे अज्ञान, हे ध्यानात घ्या. अशा पद्धतीचे 30 वर्ष आपल्या वाया गेली, त्याच्या बापाचे 10 वर्ष, ह्याचे 15 वर्ष, आणखी कोणाचे 5-10 वर्ष. आता चुकीला माफी नाही, आता माफ नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात विकास आला पाहिजे, उमऱ्यापर्यंत विकास आला पाहिजे, बांधापर्यंत पाणी आलं पाहिजे, हे ध्यानात ठेवा. हे जर 2019 ला असतो तर 2022 पर्यंत आपल्या बांधावरती पाणी आलं असतं, उजनीच्या पाण्यानं आपण दारं धरले असते. आपलं दुर्दैव ते झालं नाही. आता पाडव्यापर्यंत वाट बघा, पाणी 90-95% काम झालं. आपण वीरगावांना गेलो होतो, जेऊर बगद्यातनं उजनीचं पाणी आपल्या कोळगावमध्ये येते, त्याची वितरण व्यवस्था चालू आहे. आणि जे आता बघा संभ्रम कसा, इथं पाणी सोडणार नाही असं कळतंय, बरोबर आहे? कुणाच्या मनगटात आता इथं पाणी येऊ देणार नाही. मी इथं बसलोय ना, बरोबर आहे? पहिला थेंब कुठं पडणार आहे? आपल्या परांड्यामध्ये पडणार आहे. भूम परांडा वाशी या ठिकाणची प्रत्येक तळ भरल्यानंतर थेंब खाली जाईल, याचं वचन तुम्हाला देतो. आलं लक्षात? त्याच्यामुळं इथनं पुढं येतील आता अजून आसपासची लोक दुसऱ्या इकडल्या तालुक्यातली, आम्हाला इथं जमीन द्या विकत, 10 एकर तुझ्याकडे 5 एकर दे. एक गुंठा विकायचा नाही, तुम्हाला सांगतो, एक गुंठा विकायचा नाही. कारण हा 2023 ला पडलेला हा शेवटचा दुष्काळ आहे. आता इथनं पुढं भूम परांडावासीमध्ये दुष्काळ नाही, हरित क्रांती होणार, हे ध्यानात ठेवा. आणि त्याच्यानंतर ज्या शेताला, ज्या गावाला पाणी उपसून न्यायचं आहे त्याची योजना मी तयार केलेली आहे. पाणी याला 6 महिने वेळ आहे, योजना 1 वर्ष तयार आहे. त्या ठिकाणी आपण उपसा जलसिंचन योजनेच्या सहकारी सोसायटी आपण स्थापन करायच्या. त्या ठिकाणी पाणी प्रत्येकाच्या शेताला, प्रत्येकाच्या बांध्याला, प्रत्येकाच्या काकडीला पाणी मिळालं पाहिजे. आणि ती सहकारी संस्था तयार झाल्यानंतर त्या मोटारींचं बिल पुढची 2 ते 3 वर्ष जोपर्यंत माझा शेतकरी सक्षम होणार नाही तोपर्यंत भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून ते बिल भरण्याचं आहे.
हे वचन तुम्हाला देतो. अजून काय पाहिजे मला सांगा, अजून काय पाहिजे? 5 रुपयाची पावती कोणी फाडतंय का? गणेश मंडळाची फाडतंय का? आज जवळपास 500 लेकरं आपण दत्तक घेतलेले आहेत. जसं आता यांनी सांगितलं अक्षता पडेपर्यंत त्याचा खर्च, असे 500 लेकरं आपण शिकवतोय, जगवतोय वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. माहिती घ्या, माहिती घ्या, माहिती घेऊन बोलतो, माहिती घ्या तुम्ही. आपल्या संस्थात्मक कामातनं किती लोकांना आपण जगवतो. या लोकांनी सहकारी संस्था सगळ्या बंद पडल्या. दूध संघ तुमचा एवढा वालीवानांचा बंद पडून टाकला, बिल्डिंगा विकल्या, जमिनी विकून खाल्ल्या, बँक मोडून टाकली तुमची. आज बाणगंगा कारखाना ईर्षेवर चालू करायचा प्रयत्न केला, शेवटी काकाला चालवा लागला, तुमच्या तरी धमक नाही, बंद पाडला तुम्ही. आणि म्हणून प्रत्येक योजना, प्रत्येक सहकारी संस्था आपल्याला जिवंत करायची आहे आणि आपली लेकरं बाळ त्या ठिकाणी ती चालवतील याची ग्वाही तुम्हाला मी देतोय, हे ध्यानात ठेवा. आज तेरणा बंद होता, 12 वर्षांना आपण चालू केला, सगळ्याच्या समोर आहे. शिवशक्ती बंद होता, आपण तो चालू केला. नर्सिंग 12 वर्ष बंद आहे इंदापूरचा, वाशी तालुक्यातला, 4 महिन्यात चालू होतो, तो आपण घेतला, सांगतोय तुम्हाला. आज भूमची आटा मिल गेले 4 वर्ष बंद आहे, आपण चालू होतोय 15 दिवसात तिथं त्या ठिकाणी गहू भरडून त्या ठिकाणी आटा चालू होईल. आज बचत गटातनं जवळपास 20,000 महिलांच्या हाताला रोजगार दिलाय. माहिती घ्या, याच्यातलं एक वाक्य खोटं असेल तर माहिती घ्या. त्या बचत गटाला 7 ते 8 कोटीची मदत केली. आज महिलांना घर बसून 5 ते 7 हजार रुपये महिना मिळत आहेत. या पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. अजून बरीच कामं करायची आहेत. खवा क्लस्टर आहे, फटाक्याचं क्लस्टर आहे, MIDC आता आलेले आहेत भूमला, परांड्याला, वाशीला. आपली लेकरं बाळ ह्याच ठिकाणी उद्योगधंद्यामध्ये कामाला लागतील. आपल्या शेताला जोडधंदा आपल्याला तयार करायचा आहे. विकास होत राहील, विकास करत राहायचा, पण इथून पुढे आपली पुढची पिढी जगण्यासाठी म्हणून कधी आपलं शिवार ओलांडणार नाही. फिरायला म्हणून मुंबई पुण्याला डेफिनेट जाईल स्वतःच्या पैशानं. एवढी ताकद, एवढं आर्थिक बळ आपल्याला आपल्या शेतातनं निर्माण करायचं आहे. एवढंच तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विविध योजना आपण या ठिकाणी डिक्लेअर केलेल्या आहेत. 1 रुपयात आपला पीक विमा योजना झाली. आज लाडकी बहीण म्हणून प्रत्येक घरात 3,000 रुपये मिळणार आहे. मुलींचं शिक्षण बालवाडीपासून MBBS पर्यंत फुकट केलेलं आहे. 100% फी शासन भरणार आहे. NDRFच्या माध्यमातून 12,000 रुपये आपण 6,000चे 12,000 रुपये केले. केंद्र शासनाचे 6,000 रुपये मिळणार आहेत. या माध्यमातून 24,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे घरटी 1 लाख रुपये शासन आपल्याला मदत करते. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं 1.5 लाखाची 5 लाख योजना केली.